भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आश्चर्य वाटायला नको, पण याबाबतचा निर्णय सुप्रिया सुळे अजितदादांनी घ्यायचा आहे. मी आता निर्णय प्रक्रियेमध्ये नाही.
मी मागे सांगितलं होतं, ज्या वेळेला उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू झाली त्यावेळेला मी म्हटलं होतं की सगळीच कुटुंब जी आहेत ती दुरावलेली आहेत एकमेकापासून, ही सगळी कुटुंब जर एकत्रित आली तर आम्हाला खरोखर मनापासून आनंद होईल. आणि आज जे वक्तव्य आपण म्हणता की पवार साहेबांनी केलेलं आहे की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये थोडा एक आशेचा किरण त्यांनी दाखवलेला आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्या सुद्धा अनुभवाचा फायदा आम्हा सगळ्यांनाच मिळेल आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा शक्ती निश्चितपणे वाढणार आहे. आणि त्यामुळे ह्या लवकरच हे सगळं मनोमिलन सगळ्यांचं एकत्रित लवकरात लवकर व्हावं अशीच मी इच्छा प्रदर्शित करेन.
पण त्यात असंही म्हटलेत की ते अं, या निर्णय प्रक्रियेपासून मी लांब आहे असे पवार साहेब सांगतात.
साहेब, आपण ज्येष्ठ आहात.
मागे सुद्धा ते तसं म्हणाले होते, ते बरोबर आहे त्यांचं म्हणणं, कारण त्याची वेगवेगळी असू शकतात, परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे सुप्रियाताई आणि इतर आहेत ते निर्णय घेऊ शकतात.
साहेब, आ- आपण ज्येष्ठ आहात त्या पक्षामध्ये, अ, त्यांच्यासोबतही आपण काम केलेलं आहे. अशा या सगळ्या अ, चर्चा सुरू असताना आपण या सगळ्या संदर्भात काही पुढाकार घेणार का?
बघूया आता, जर तसं काही कोणाला वाटलं मी पुढाकार घ्यावा तर मी निश्चितपणे घेईन. परंतु एकाच घरामध्ये पवार साहेबांच्या घरात वाढलेले अजित पवार आहे, त्या सगळ्यांना काही मध्यस्थाची काही गरज आहे असं मला काही वाटत नाही.
हा त्यांचा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय. आम्ही काम करत असताना अजितदादांच्या नेतृत्वाखाली ते राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते म्हणून काम करतोय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणं, एकत्रितपणाने काम करणं पुढच्या काळात हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय, त्याबाबत मी काही फार अधिक टिप्पणी त्यावर करू इच्छित नाही.
नाही, पण शरद पवार असं देखील म्हटले की दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यायचं की नाही हा निर्णय सुप्रिया सुळेंना घ्यायचा आहे.
नाही, मी म्हटल्याप्रमाणे हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय, आम्ही कार्यकर्ते आहोत, त्यामुळे कार्यकर्त्यांना त्या संदर्भामध्ये काही भाष्य किंवा त्या ज्या ज्या उच्च स्तराच्या निर्णयामध्ये आम्ही भागच नाही.
सुप्रिया अजितदादा
आम्ही कार्यकर्ते म्हणून अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत, त्यामुळे ज्या ज्या पद्धतीनं वरिष्ठ निर्णय घेतील त्या त्या पद्धतीनं आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
पण तुमचं व्यक्तिगत मत काय आहे?
पण तसं पण तसं झालं तर परत एकदा एकत्र काम करायला आवडेल का?
दोन्ही एकत्र यायला पाहिजे असं तुमचं मत आहे का?
मी आपल्याला म्हटलं की त्या संदर्भामध्ये मी एक कार्यकर्ता म्हणून अजितदादांच्या नेतृत्वाखाली आमचे प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब असतील, प्रफुलभाई असतील, आदरणीय भुजबळ साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही कार्यकर्ते पदाधिकारी म्हणून काम करतो. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितपणाने येणं, पुढच्या कालावधीमध्ये काम करणं हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय. आम्हाला मला तरी स्वतःला त्याच्यावर काही मत व्यक्त करणं हे माझ्या स्तरावर मी उचित समजत नाही.
आपल्याकडनं स्वागत केलं जाईल का असा जर निर्णय झाला?
रायगडच्या पालकमंत्री ताई, रायगडच्या पालकमंत्री पदामुळे नाशिक
पालकमंत्रीपद अडकलंय त्या संदर्भात.
असं मी उलटही बोलू शकते. त्याच्यामुळे आज नाशिक असेल का रायगड असेल का, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा हे तिघही दोन्ही जिल्ह्यांवर लक्ष ठेवून आहेत. तिथला निधी चांगल्या पद्धतीनं वितरित व्हावा, चांगल्या पद्धतीनं तिथली विकास कामं कुठली खंडित होऊ नये, त्या संदर्भातलं ते तिघांचाही प्रयत्न आहे आणि त्या पद्धतीनं चालू आहे. जिल्ह्याच्या विकासामध्ये कुठेही बाधा येणार नाही ही दक्षता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी घेतात.
Thank you, thank you.
Thank you.